मंडळी, मी आता पोहोचलोय लाडघर बीचला. तुम्ही वाटी बघू शकता, हे बघा बोटिंग वगैरे चालू आहे. आणि हा माझा मित्र ऋषिकेश गायकर, त्याला घेऊन आलोय, तो मला घेऊन आलाय, मी ना त्याला घेऊन आलोय. तर त्याचं गाव आहे इथे सुकोंडीमध्ये, इथून एक चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती असेल ना, चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
हो, चाळीस किलोमीटर.
आणि तो आज मला दोन दिवस आहेत माझ्याकडे, शनिवार रविवार. जेवढं हा उद्या गुहागरला आम्ही जाणार आहोत, तिकडे वेगवेगळे लोकेशन शूट करणार आहोत. आणि बघूया आता इथे तुम्हाला दाखवतो लोकेशनला काय काय आहे, बोटिंग आहे, अजून काय काय आहे बघूया.
नमस्कार, माझं नाव गौरव सुर्वे. आपलं वॉटर स्पोर्ट आहे, सी रायडर्स वॉटर स्पोर्ट नाव आहे त्याचं. आणि आपल्या इथे एवढ्या राईड्स आहेत, एवढे सर्व राईड्समध्ये तुम्हाला मी राईड्स दाखवतो. हे रिंग राईड आहे, ह्याच्यामध्ये तिघे जण जातात आणि हे ह्याला एक बेरिंग असते, ते स्पिन होतं ही राईड. आणि इकडे आहे ते ऑक्टोबस आहे, हे पण नॉर्मली तसंच आहे, हे पण स्पिनच होतो. आणि हे फ्लाईंग बनाना आहे, हे पाण्यावरती थोडं नॉर्मली असं फ्लाय होतो. आणि ते बनाना राईड आहे, त्याच्या पलीकडे आहे ना ती बनाना राईड आहे. ते आतमध्ये आपल्या इथे दोन पलटी असतात, म्हणजे एक डीपमध्ये होते आणि एक जवळ होते. जवळमध्ये पाय असे तुमचे पाण्याला मातीला असे लागतील एवढं हे पाण्यात ते पलटी होतं. आणि त्याच्या पुढे आहे ते सोफा राईड आहे, ही राईड आहे ती सोफा राईड आहे. आणि त्याच्यानंतर ते स्लीपर आहे, त्याच्यावरती आपण असं झोपायचं आहे आणि पुढे पकडून बसायचं आहे. आणि ह्याचे हे आहे ते मांतार आहे ब्लू कलरवालं, तर त्याच्यावरती दोन सीट जातात. आणि ते, ते तिकडे आहे ना कॉर्नरला ते डबल बनाना आहे. हे जे आहे ते डबलचं बनाना आहे. ह्याच्यावरती जर जास्त तुमचा ग्रुप वगैरे असेल ना, म्हणजे दहा जण वगैरे असतील तर ह्याच्यावरती ॲडजस्ट होऊन जातात. आणि ते आहे ते ड्रॅगन राईड आहे, ह्याच्यावरती पण जर तुम्हाला जर दहा जण वगैरे असे एकदम असतील ग्रुपने ते बेस्ट राहील हे ड्रॅगन राईड करण्यासाठी. हे लाडघर बीच आहे, हे दापोलीपासून आठ किलोमीटर लांब आहे. तर जर तुम्हाला यायला जर काय प्रॉब्लेम वगैरे होत असेल तर मी माझा नंबर देईल, मला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही येऊ शकता. Eight seven six seven two five six eight zero three.
हा सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करू शकता.
हे जे आहेत ना राईड्स, आता मी ज्या सांगितल्या राईड्स, ती त्यातली कोणती पण राईड आहे ना ती पर पर्सन तीनशे रुपये आहे आणि ती जेटस्की राईड आहे.
हा
ती बाईक आहे ती जेटस्की आहे. ते एकाचे चारशे रुपये आहेत त्याच्यावरती आणि दोघांचे सहाशे रुपये आहेत. जर तुम्हाला करायचं असेल तर आपण डिस्काउंटमध्ये वगैरे करून देऊ शकतो.
नमस्कार मंडळी, माझ्याबरोबर आहेत गौरव सुर्वे, हे कोकणामधील आहेत आणि आपले मराठी बांधव आहेत. तर मी जेणेकरून सर्व जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी एवढं सांगू इच्छितो, जर तुम्हाला तिथे यायचं असेल तर सरांचा नंबर सरांनी सांगितला आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. आणि इथे येण्यासाठी सरांनी जे दीप दापोली एक लोकेशन आहे, दापोलीमधून आल्यानंतर इथं आठ किलोमीटरच्या अंतरावरती हे लोकेशन आहे. सर लोकेशनचं नाव काय बोलला?
लाडघर बीच.
लाडघर. लाडघर ब्रिज म्हणून जरी तुम्ही टाकलं तरी पण तुम्ही इथे येऊ शकता. सरांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. काही जर प्रॉब्लेम जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मंडळी, हे आहे डॉल्फिन राईड. डॉल्फिन राईड नावच असं आहे की या राईडमधून जर तुम्ही गेलात तर डॉल्फिन अक्षरशः दिसतं आणि खरोखर दिसतं. मी तुम्हाला माझ्याबरोबर हे मित्र आहेत माझे, ते चालवतात. सकाळचा टायमिंग आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, ते तुम्ही डॉल्फिन राईड बोलताय, तर डॉल्फिन राईड डॉल्फिन दिसतो का?
हां, शंभर टक्के दिसतोच डॉल्फिन.
अच्छा,
आणि ही राईड जर तुम्हाला करायची असेल तर सकाळी सात साडेसात वाजेपर्यंत तुम्ही इथे आलात ना तर पंधरा लोक झाले की लगेच ही बोट जाते.
हां, अच्छा, पंधरा लोक झाले तर बोटही जाते.
आणि हिला हिला अर्धा पाऊण तास आतमध्ये जातो डॉल्फिन दिसेपर्यंत ही बोट जाते आतमध्ये डीपमध्ये.
हां, अच्छा, ह्याचा रेट कसा आहे?
ह्याचं पण पर पर्सन तीनशे आहे ह्याचं, ह्या राईडचं डॉल्फिन राईड.
अच्छा, ह्याच्यामध्ये किती जण बसतात?
ह्याच्यामध्ये पंधरा लोक तरी जातात.
अच्छा, पंधरा लोक.
पंधरा लोक झाले की आपण लगेच ती बोट पाठवून देतो.
अच्छा, ओके. पंधरा लोक पर्सन लोक जर झाले की बोट ही जाते आतमध्ये. जोपर्यंत डॉल्फिन दिसत नाही तोपर्यंत ही बोट बाहेर येत नाही, बरोबर ना?
दाखवूनच आहे.
अच्छा, डॉल्फिन दाखवूनच येणार. तर मंडळी, हा एक तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे मी की जर तुम्हाला ह्या बोटीतून जर तुम्ही गेलात तर तुम्हाला डॉल्फिन बघितल्याशिवाय तुम्ही ही बोट बाहेर येत नाही. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, Tata.